सध्या ज्योतिषशास्त्रानुसार राहूने दिशा बदलली आहे. मात्र तुम्हाला माहित आहे का, या राहूमुळे चक्क पाथर्डी तालुक्यातील एका गावाला नाव मिळाल्याची आख्यायिका आहे. हे गाव कोणते व त्याची काय आख्यायिका आहे, चला तर जाणून घेऊया. समुद्र मंथनाच्या वेळी समुद्रातून अनेक रत्ने बाहेर आली, त्यासोबतच विष व अमृत देखील बाहेर आले. भगवान शंकरांनी विष त्यांच्या कंठात ठेवले, मात्र अमृत मिळवण्यासाठी देव व दैत्य यांच्यात वाद सुरू झाला. भगवान विष्णूंनी मोहिनीचे रूप धारण करत देवांच्या रांगेत अमृत वाटण्यास सुरुवात केली. त्यावेळी राहू दैत्याने देवांच्या रांगेत प्रवेश करत अमृताचा कलश पळवला व त्यातील अमृत प्राशन केले. त्यामुळे क्रोधित झालेल्या भगवान विष्णूंनी सुदर्शन चक्राने राहूचा शिरच्छेद केला. त्यावेळी राहूच्या गळ्यात एक लोखंडी सर होता. राहूचे शिर जेथे उडून पडले त्या गावाला नाव पडले राहुरी आणि राहूच्या गळ्यातील लोखंडी सर जिथे पडला त्या गावाला लोहसर असे नाव पडले. हे गाव पाथर्डी तालुक्यात आहे. आणखीन एका आख्यायिकेनुसार सुवर्णकर्ण नावाच्या दैत्याचा कालभैरव व जोगेश्वरी माता यांनी नाश केला. त्यावेळी त्यांनी काही काळ लोहसर येथे विश्रांती केली होती. त्यामुळे या गावात कालभैरव व जोगेश्वरी माता यांचे एकत्रित मंदिर आहे. या मंदिरातील मूर्तींना पितळी मखर आहे. हे गाव अहिल्यानगर पाथर्डी रस्त्याच्या परिसरात आहे. तुम्ही या गावाला भेट दिली आहे का? कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच नगरच्या ऐतिहासिक माहितीसाठी I love नगरच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.